नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. gurupurnima जुलै महिन्यात एकवीस तारखेला gurupurnima आहे. gurupurnima ही आपल्या गुरूंचा तो दिवस असतो, म्हणून आपण एक जुलै ते एकवीस जुलै पर्यंत आपल्याला आपल्या गुरूंची, आपल्या स्वामींची उच्च कोटीची अशी एकवीस दिवसाची ही प्रभावी सेवा करायची आहे. तरी ती सेवा कोणती आहे आणि त्या सेवेचं काय फळ मिळतं बघा. त्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, एकवीस तारखेपर्यंत आपल्याला ही प्रभावी सेवा करायची आहे. एकवीस जुलैला gurupurnima आहे. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एकवीस दिवसात आपल्याला पारायण करायचे आहे. एकवीस पारायण ही पोथी आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपल्याला एकवीस पारायण करायचे आहे. कसं असतं, आपल्या आयुष्यात काही अडचणी असतील तर आपण ह्या स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करण्याचा संकल्प करून आपण ही उच्च कोटीची सेवा करावी. ती सेवा ही सगळ्यांनी नक्की आवर्जून करावी. कसं असतं, आपण सांसारिक माणूस आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात. तर आपण आपल्या अडचणी आपल्या इतर कोणाला सांगण्यापेक्षा आपण आपल्या अडचणी आपल्या महाराजांना सांगाव्या. आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना या जगात अशक्य असे काहीच नाही. आता बघा, एकवीस दिवसात एकवीस पारायण करायचे आहेत आपल्याला, एक जुलै पासून ते एकवीस जुलै पर्यंत. तर या एकवीस पारायण करताना आपण संकल्पयुक्त सेवा सुरू करावी. त्याआधी फक्त पहिल्या दिवशी आपण एक जुलैला सुरू कराल सेवा, तर पहिल्या दिवशीच तुम्ही संकल्प करायचा आहे. रोज रोज संकल्प करायचा नाही, पहिल्या दिवशी संकल्प करावा. पण संकल्प करताना अखंड एकवीस दिवस सेवा करेल असा शब्द वापरू नका, कारण एकवीस दिवसात महिलांना मासिक धर्म आला तर सेवा थांबवावी लागेल. म्हणून संकल्प करताना अखंड एकवीस दिवसात एकवीस पारायण करेल असं बोलू नका. फक्त एकवीस पारायण करेल मी स्वामी चरित्र सारामृताचे असं बोला संकल्प करताना, कारण मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस सेवा थांबवून मग आपण सेवा पाचव्या सहाव्या दिवसापासून आपण सेवा पुन्हा सुरू करू शकतो, काहीच हरकत नाही. स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय रोज एकाच बैठकीत वाचायचे आहेत, म्हणजे ते एक रोज पारायण पूर्ण होईल. असं आपल्याला एकवीस दिवस करायचे आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दिवस अकरा वेळा, रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींची खूप प्रभावी सेवा करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज अकरा माळी जप पण करायचा आहे.
या सर्व सेवा करताना मांसाहार बंद करावा. अजिबात मांसाहार करू नये. ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. परान्न वर्ज्य आहे. कोणाच्या घरचे अन्न खाऊ नये. आपल्याला स्वामींची निस्वार्थ सेवा करायची आहे. आपण ही एकवीस पारायणाची सेवा कराल ती स्वामींच्या चरणी रोज अर्पण करावी. रोजची रोज सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करावी. स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. आपल्याला काय हवं आहे ते स्वामींना चांगलं माहिती आहे आणि ते आपल्याला नक्कीच देतील. फक्त तुमचा महाराजांवर किती विश्वास आहे हे महत्वाचे आहे. आपण जी सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. आपण स्वामींची सेवा करतो, ती सेवा स्वामी आपल्याकडून करून घेत आहेत. आपले स्वामी खूप कृपाळू आहेत, खूप दयाळू आहेत. स्वामी सेवा करायची खूप म्हणजे आपलं भाग्य लागतं बघा. जे स्वामी सेवा करतील ते खूप भाग्यवान म्हटले जातात. स्वामी सेवा करायलाही खूप भाग्य लागतं. ही स्वामी सेवा प्रत्येकाच्या नशिबात नसते. स्वामी सेवा केली तर आपल्या आयुष्यातल्या अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. आपले प्रारब्धाचे भोग पण हळूहळू कमी होऊ लागतात आणि आपल्याला जीवनात सुख मिळतं, आनंद मिळतो, आपलं कुटुंब सुखी राहतं, स्वस्थ, हेल्दी, निरोगी कुटुंब राहतं. स्वामींचा आपल्या कुटुंबावर कृपा आशीर्वाद राहतो. मग आपल्याला आणखी काय हवं? हेच तर सुख खूप लाख मोलाचं आहे. आपलं कुटुंब सुखी राहावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सुखी आनंदी राहावं, हेच तर आपल्याला हवं असतं आणि हे सुख खूप मोठं आहे. स्वामी सेवा करताना एक बघा खरंच महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात स्वामींचा फोटो असला पाहिजे. स्वामींच्या फोटो समोर आपण असं दिवा लावायचा रोज फोटो समोर. काही अशी विशेष मांडणी करायची गरज नाहीये. रोज एकवीस दिवस सेवा कराल तर रोज मांडणी करायची काही गरज नाही. फक्त स्वामींचा फोटो घरात असला पाहिजे आणि स्वामींच्या फोटो पुढे आपण त्यांना गंध वगैरे लावून फुलं अर्पण करावे, खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा छोट्याशा वाटीत, आणि कधी नाही तर दूध साखर ठेवायचं, नाही तर फळ असेल तर केळ वगैरे असं ठेवायचं. आणि देवापुढे स्वामींच्या फोटो पुढे दिवा लावायचा, अवश्य दिवा लावायचा, धूप दीप लावायचं. आणि ही स्वामी चरित्र सारामृताची पोथी पण मात्र हातात घेऊन वाचू नका. ती पोथी छोट्याशा पाटावर ठेवून लाल वस्त्र ठेवा आणि त्या वस्त्रावर ही पोथी ठेवा आणि पोथीला हळद कुंकू अक्षदा वाहून आणि मग पोथीला रोजच असं करायचं एकवीस दिवस असं हळद कुंकू अक्षदा वाहून पोथीला नमस्कार करून आणि मग ती पोथी वाचायला तुम्ही सुरुवात करा. पोथी हातात घेऊन या ग्रंथाचं पारायण करायचं नाही. पाटावर ठेवून व्यवस्थित शांत मनाने, एकाग्र मनाने काही इकडचे तिकडचे विचार मनात आणायचे नाही, कामाचे विचार आणायचे नाही, फक्त देवापुढे बसायचं, स्वामींपुढे. आणि ते वाचताना हे पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचायला एक तास लागतो. तर ह्या एका तासात फक्त स्वामी आणि आपण, आपल्या स्वामींच्या आणि आपल्यामध्ये मग तेव्हा तिसरं कोणीच नको. मनापासून एकाग्र चित्ताने स्वामींची सेवा करावी. स्वामीची सेवा केली का खूप मोठं सुख मिळतं आणि ही सेवा सगळं आपले स्वामी आपल्याकडून करून घेतात. स्वामी सेवा करणे म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. जो स्वामी सेवा करतो तो खूप भाग्यवान असतो. आपल्या नशिबात स्वामी सेवा करण्याची ही मौल्यवान संधी आपल्याला मिळाली आहे, तरी आपण या संधीचं आपण सोनं करायचं, या संधीचा पूर्ण लाभ घ्यायचा आणि शक्य तेवढं आपण ह्या एकवीस दिवसात गुरुपौर्णिमेपर्यंत आपण ही सेवा करायची आहे. तरी सगळ्यांनी स्वामी भक्तांनी ही सेवा करायची आणि ही सेवा कोणीही करू शकतं, लहान मोठे वयस्कर असू द्या किंवा ताई काका मावशी दादा सगळ्यांनी या सेवा करायच्या, स्त्री पुरुष, आणि होईल तेवढी ही सेवा नक्की करावी. तरी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.